5 6 6 6 6 6.
जोरदार टाळ्यांच्या गजरात,
Wait and watch. आणि 7 थरांची सलामी लावण्यामध्ये यशस्वी झालेला आहे अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक.
जोरदार टाळ्या.
अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथकाचा DJ master. Hello,
DJ start.
DJ master start.
या
आमचे म्हात्रे सर पण त्याच्यामध्ये गेलेले आहेत.
जबरदस्त.
म्हात्रे सर सुद्धा सहभागी झालेले आहेत.
अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथकाचा, अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथकाचा.
जल्लोष झालाच पाहिजे, dance झालाच पाहिजे.
Stop DJ, DJ stop, DJ stop. चला बक्षीस, बक्षीस.
चला मित्रांनो, मित्रांनो प्लीज कोऑपरेट. वेळ फार कमी आहे, वेळ फार कमी आहे, कृपया,
चला आपण क्वालिफाय झालेले आहात.
वेळ फार कमी आहे. प्रणय,
पुढे कमलपाडा, कमलपाडा. आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे आणि नंतर
कमलपाडा सज्ज राहायचं, कमलपाडा. आणि आजच्या या स्पर्धेतला पहिला क्वालिफाय ठरलेला गोविंदा अलिबाग कोळीवाडा.
तुम्हाला नंतरच नाही क्वालिफाय आहे ते नंतर
हे बघा, या बक्षिसाचं वितरण नको नको, नाही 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 झालेलं नाही.
क्वालिफायला एकदम.